श्री शिवाय नमस्तुभ्यम. प्रेमळ भावंडांनो, मी जिथे उभा आहे ती पवित्र भूमी म्हणजे भुसावळ तालुक्यातील वेल्हाळा नावाचं हे गाव. गाव तसं खूप प्रेमळ आहे बरं का. मी नेहमी या गावाबद्दल पहा बोलत असतो. फूल तो बहुत है कपास जैसे नहीं, गाव तो बहुत है लेकिन वेल्हाळा जैसा नहीं. जिथे आपण उभे आहोत याच पवित्र जागेवर गेल्या तीन चार वर्षापासून मी शिवमहापुराणची कथा करतोय, म्हणून इथल्या सर्वच लोकांशी माझा परिचय. त्यांच्या सांगण्यावरून जेव्हा मी याचा अभ्यास केला तर ह्याच भूमीवर भगवान कपिलेश्वरांनी तपश्चर्या केलेली आहे आणि त्यांची ही तपोभूमी आहे. आणि ज्या दैवताबद्दल, भगवान कपिलेश्वरांबद्दल मी बोलणार आहे, तर त्या अगोदर ह्या मंदिराबद्दल मला सांगावंसं वाटतं. जगात असं एकमेव लिंग एकमेव लिंग आहे की खाली श्रीयंत्र आणि वर त्याच्यावर त्या ठिकाणी भगवान महादेव. खरं तर श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं प्रतीक आहे, म्हणजे माता पार्वती शक्ती, माता लक्ष्मी वैभव आणि वैराग्य आणि मोक्षाचं प्रतीक भगवान शंकर, असा सगळ्यांचा योग या ठिकाणी आहे. म्हणून मंदिराचा सगळ्यांनी दर्शनाचा लाभ घ्यायचा आहे.
हर हर भोले नमः शिवाय. रामेश्वराय शिव रामेश्वराय हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
अतिशय पुरातन असं हे मंदिर, ज्याला नऊशे वर्षाची परंपरा आहे. परंपरेशिवाय मंदिरं ही शोभून दिसत नाही. चैतन्य, वात्सल्य, जिव्हाळा तो जर बघायचा असेल महाराज तर तो भगवान कपिलेश्वराच्या मंदिरामध्ये दिसून येतं. परिसराच्या लोकांचं सांगणं असं आहे की इथे आपण जी काही इच्छा करतो, ज्याला आपण नवस बोलणं म्हणतो, तो नवस बोलल्याच्या नंतर भगवान कपिलेश्वर तो नवस, आपली इच्छा, भक्ताचं साकडं त्या ठिकाणी ऐकतात आणि ते घराणं ऐकल्याच्या नंतर त्याची मनोइच्छा पूर्ण करतात. म्हणून भाविकांनो, जेवढा लवकर शक्य होईल ह्या मंदिराला भेट देणं, तर ती भेट द्या. मंदिराचा जे टेक्स्चर आहे बनवलेलं, त्या मंदिराच्या टेक्स्चरला बघण्याचा आनंद घ्या आणि नंतर तुमच्या डोळ्यासमोरच ह्याच देई ह्याच डोळा नवीन मंदिर आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्या मंदिरासाठी सहयोग करायला पाहिजे, यासाठी सुद्धा सर्वत्र प्रयत्न चाललेले आहेत. मंदिराबद्दलची अजून विशेष माहिती मला खरं तर लिंगाबद्दल द्यायची आहे. तोपर्यंत अजून परिसराचा जो गाभारा आहे तो बघण्याचा आनंद तुम्ही घ्यायचा आहे.
शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. शिवाय ॐ नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ॐ नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय. जटाधरा शिव जटाधरा, हर हर भोले नमः शिवाय. जटाधरा शिव जटाधरा हर हर भोले नमः शिवाय.
धरा धरेंद्र नंदिनी विलास बंधु बंधुरस स्फुरद्दिगंत संतती प्रमोदमान मानसे कृपाकटाक्ष धोरणी निरुद्ध दूरधरापती क्वचित दिगंबरे मनो विनोद मेतु वस्तुनी. मनातील भाव त्या ठिकाणी जाणून भक्ताची इच्छा पूर्ण करणारं हे दैवत म्हणजे वेल्हाळे गावात स्थित असलेलं भगवान कपिलेश्वर, त्यांचं दर्शन तुम्ही करणार आहात. सज्जनांनो, एकमेव असं लिंग आहे की श्रीयंत्रावर विराजमान हे लिंग आहे. काशीखंडामध्ये या गावाचा उल्लेख आलेला होता. त्याचा अभ्यास केल्याच्या नंतर महान शिवभक्त वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे असणारे स्वामी रामदास स्वामी आणि रामदास स्वामी फिरत फिरत इकडे आल्याच्या नंतर त्यांनी याही मंदिराचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्याच्या नंतर त्यांना खूप बरं वाटलं. बरं वाटल्याच्या नंतर भगवान शिव उमेसहित त्या ठिकाणी वेल्हाळा गावामध्ये आजही स्थित आहेत असं आपल्या आरतीतून त्या ठिकाणी ते म्हणतायत. उमा वेल्हाडा हा शब्द जो वापरला जातोय समर्थ रामदासांच्या आरतीमध्ये, तो काहीतरी इथलं चैतन्य जाणून घेतल्याच्या नंतरच उल्लेख त्याचा केला जातो आहे. प्रेमळ भावंडांनो, अतिशय पवित्र असणारं हे देवस्थान आहे आणि इथे निश्चित येऊन तुम्ही दर्शन घ्यावं. गेल्या तीन वर्षापासून आम्ही तर कथा शिवमहापुराणाची करतोय आणि गावातील काही भाविकांनी आता याचा जीर्णोद्धाराचं काम हाती घेतलेलं आहे. हे नवीन आणि शिल्पांमध्ये याचं काम होणार आहे, पण जुने शिल्प आता जर तुम्ही बघायला लागले तर अतिशय छान कोरीव काम आहे. हेमाडपंथी हे काम दिसून येतं आजपासून नऊशे वर्षापूर्वीचं. तर या पवित्र ठिकाणी येऊन निश्चितच भगवंताचं दर्शन करावं आणि आपण स्वतः पवित्र होऊन जावं, ह्याच उद्देशाने हा व्हिडिओ मी बनवतोय. रामकृष्ण हरी, हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यं, नमः पार्वतीपते, हर हर महादेव.
विश्वेश्वरा हर हर भोले नमः शिवाय.